महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला शहरातील ज्येष्ठ नागरिक, प्रसिद्ध व्यापारी व अध्यात्म व धार्मिक क्षेत्रातील जाणकार बाळासाहेब तेली यांच्या अपघाती जाण्यानं सांगोला शहरातील दुरवस्था व एकूणच कारभार याविषयी प्रश्न निर्माण झाले असून वृद्ध नागरिकांच्या बळीस जबाबदार कोण असा संतप्त सवाल शहरवासियांमधून उपस्थित केला जातोय. बाळासाहेब तेली हे चैतन्य हास्य क्लबचे नियमित सदस्य असल्यानं दररोज सकाळी ते बरोबर पावणे सहा ते सहा या वेळेमध्ये दुचाकीवर क्लबमध्ये येत असत. शनिवार वीस जुलै रोजी क्लबमध्ये येत असताना रस्त्यावर मोकाटपणे ठाण मांडल्या मांडणाऱ्या व रस्त्यात मधोमध उभ्या ठाकलेल्या गायीच्या कळपामुळे त्यांची दुचाकी गायीस धडकून ते रस्त्यात डोक्यावर पडल्यानं त्यांच्या मेंदूस मार लागून बेशुद्ध पडले होते. त्यानंतर बुधवारी त्यांचं निधन झाल्याचं समजलं. त्यांच्या निधनानं बऱ्याच प्रश्नांना वाचा फुटली. गेल्या काही वर्षापासून सांगोला शहरात मोकाट जनावरे, भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडलाय. कुत्री वेगात एकमेकांचा पाठलाग करताना वेगात रस्त्याच्या मधून धावत असतात. मोकाट जनावरे रस्त्यात मधोमध ठाण मांडून बसलेले असतात किंवा उभी असतात. अवजड वाहने, वेगात धावणारी तरुणाई व शाळेचे विद्यार्थी यामुळे ज्येष्ठ नागरिकांना वाहन चालविणे धोकादायक ठरू लागलेत. अशा त्रुटीमुळे लहान मुले अपघात होण्याचं प्रमाण वाढू लागले. रस्त्यातील खड्डे, स्पीड ब्रेकरची संख्या, अरुंद रस्ते, मोकाट जनावरे या गोष्टींमुळे सुरक्षित वाहन चालविणे अवघड होऊ लागले. शहरातील नगर प्रशासन, नेते मंडळी, नगरसेवक, सामाजिक संस्था काही विचार करून तोडगा काढणार का, असा प्रश्न विचारला जाऊ लागला. नगरपालिकेत सध्या सदस्य नसल्याने प्रशासकावर कोणाचे नियंत्रण नाही. त्यामुळे नियमित कामे देखील होत नाहीत. डासांचं प्रमाण वाढलंय. फरवा फवारणी केली जात नाही. नवीन वसाहतीमध्ये रस्ते नाहीत, त्यामुळे थोड्या पावसानं चिखल होऊन रस्ते निसरडे झाले आहेत. गटारी नाहीत, पाण्याचा निचरा होत नाही. अनेक गोष्टींनी नागरिक त्रस्त आहेत. शहराबाहेर रस्ते चकचकीत व शहरात खड्डेयुक्त. बाहेर अतिवेगानं अपघात तर शहरात दुरावस्थेमुळे अपघात होत आहेत. यावर तात्काळ उपाययोजना करावी लागणार असल्याची मागणी शहरवासियांमधून जोर धरू लागली आहे.